नमस्कार शेतकरी मित्रांनो, महिलांसाठी फडणवीस सरकारचा मोठ्या घोषणा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र निवडणुकीयुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथविधी नंतर लगेच त्यांनी पहिली पत्रकार विश परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. विशेषतः म्हणजे बहुचर्चित लाडकी बहीण योजनेबाबत स्पष्ट भूमिका मांडली, ज्यामुळे राज्यातील लाखो महिलांना दिलासा मिळालेला आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाआघाडी सरकारला मिळालेल्या यशामुळे लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण वाटा मानला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेने राज्यातील महिलांमध्ये मोठी आशा निर्माण झाली होती. मागील सरकारने अठरा ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची योजना जाहीर केलेली होती. निवडणुकीदरम्यान महाआघाडीने ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते, जे आता नव्या सरकारने पूर्ण करायचे ठरवलेले आहे. योजनेची व्याप्ती आणि अंमलबजावणी. देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितले की लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे आणि आम्ही महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन पूर्ण करणार आहे. या घोषणेतून त्यांनी योजनेबाबत असलेल्या सर्व शंका दूर केल्या आहेत. मात्र त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीबाबत काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. सरकार योजनेच्या बजेटचा सखोल आढावा घेणार आहे. त्यामुळे योजनेची आर्थिक तरतूद, लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण यंत्रणा यांचा समावेश असेल. विशेष म्हणजे जे लाभार्थी निकषाच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेत असतील त्यांच्या प्र प्रकरणाचा पुनर्विचार करण्यात येणार आहे. मात्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की योजनेवर पुनर्विचार करण्याची कोणतीही घोषणा केलेली नाही. मंत्रिमंडळ स्थि स्थिर विस्तार आणि प्रशासकीय धोरण. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या पहिल्याच पत्रकार परिषदेत प्रशासकीय धोरणाबाबतही महत्त्वपूर्ण माहिती दिली. नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. विविध खात्यांच्या वाटपाबाबत अस असलेली प्रश्न सरकार एकत्रितपणे सोडवणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. लोकशाही मूल्य मूल्यांना प्राधान्य देत फडणवीस यांनी वि विरोधी पक्षांच्या सन्मानाचाही उल्लेख केला. विरोधकांचा सन्मान राखला राखला जाईल आणि त्यांच्या रचनात्मक सूचनांचाही विचार केला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. या धोरणातून त्यांनी सर्वसामा सर्वसमावेशक राजकारणाचा संकेत दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब करा.